नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय महाराष्ट्र महाराष्ट्र जय भारत. काल परवाच मी मुंबई येथे नेहरूनगर कुर्ला या ठिकाणी वर्षवास नि वर्षवासाच्या निमित्तानं माझा धम्मप्रबोधन प्रबोधनाचा कार्यक्रम झाला. तो कार्यक्रम संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझे सहकारी मित्र उस्मानाबादचे तानाजी गायकवाड, की जे पूर्वाश्रमीचे मातंग समाजाचे आहेत आणि आज त्यांची पूर्ण फॅमिली बुद्धिस्ट आहे, बौद्ध धम्म स्वीकारलेल्या बुद्धिस्ट पूर्ण फॅमिली आहे. आणि त्यांनी मला एक मेसेज पाठवला की प्रबुद्ध साठे सर, की तुम्हाला काही लोक धमक्या देत आहेत, जीवे मारण्याचा धमक्या देत आहेत, तक्रार करण्याचा धमक्या देत आहे, मारण्याची धमक्या देत आहे, असा मेसेज आला. आणि त्यांचे काही लोकांचे मला फोन नम फोन नंबर पाठवले आणि सावध सावध राहण्याचा प्रय सावध राहण्यासाठी मला सूचना केली, मला विनंती केली आणि सावधानतेचा इशारा दिला. खरं तर ह्या धमक्या मला मिळणं हे गेले तीस वर्षे मी पूर्ण वेळ बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचं काम करत असताना, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचं प्रबोधन करत असताना गेले तीस वर्ष ह्या धमक्या मला नवीन नाहीत. काही ठिकाणी आम्हाला काय महार करायला आलाय का म्हणून माझा निषेध केलेला, माझ्यावर दगडफेक केले दोन हजार सहा साली. काही ठिकाणी माझ्या प्रेतयात्रा सुद्धा काढलेल्या आहेत. काही ठिकाणी मला काळे झेंडे दाखवल्यात. काही मा ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती, काही विशेष मातंगाच्या ग्रुपवरती, सगळ्याच नाही, त्याला अपवाद आहेत. काही ग्रुप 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 ग्रुपवरती मला भीमट्या म्हणून हिनवलं जातं. मला त्याचा राग येत नाही, कारण मी पूर्वाश्रमीचा मातंग समाजाचा बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. आणि आज चला आपल्या बुद्धाच्या घरी, हे महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि आंध्र करा तेलंगणा राज्यामध्ये माझं हे अभियान पूर्ण चालू आहे. मी पूर्ण वेळ धम्मप्रचाराचं प्रचारकाचं काम करत असताना, मी पूर्वाश्रमीचा मातंग समाज असताना कर कट्टर जेबीमवाला आहे याची तुम्ही मला मान्यता दिली, याची मला पोचपावती दिली आणि याच्या नावावर मला भीमट्या म्हणता याचा मला राग येत नाही, मला उलटा गौरव वाटतो, मी कट्टर जयभीमवाला आहे म्हणून. आणि तसं मृत्यू हा काय भीतीचा विषयच नाही. आणि आजपर्यंत जे जे मला जे काय हे हे कोण धमक्या देतात मला, की मी समाजाला शहाणं करण्याचं काम करतो. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं हे जग बदलण्यासाठी मातंग बांधवालाच नव्हे तर बहुजन समाजाला शहाणं करण्याचा प्रयत्न करतोय. बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानानंच माणूस शहाणा होऊ शकतो, इथली व्यवस्था बदलू शकते, म्हणून मी त्या ती ती भूमिका घेऊन मी समाजामध्ये फिरतो.
आणि ज्या समाज शहाणा झाला म्हणजे ज्यांची दुकानं बंद पडतात, दुकानं बंद पडतात, ज्यांची दलाली बंद पडते, ज्यांची भडवेगिरी बंद पडते, जे प्रस्थापिताचे दलाल, आर एस एसचे, हिंदुत्ववाद्याचे, मनुवाद्याचे, समरसता मंचचे जे दलाल, भडवे आणि चमचे आहे, त्यांची दुकानदारी माझ्या प्रबोधनामुळं बंद पडते. समाज शाना झाला तर यांचं दुकान बंद पडतंय, यांच्या संघटनेचं दुकान बंद पडतंय, याची भीती आणि त्याच्या रागातून ते मला धमक्या देतात, हे काही नवीन नाही. आणि मला मारण्याची धमक्यामध्ये मृत्यू हा मृत्यू हा भीतीचा विषय नाही. मृत्यू हे जीवनाचं सत्य आहे. प्रत्येक निसर्ग नियम आहे. प्रत्येक सजीवाला, वनस्पतीला, प्राण्यांना हा मृत्यू आहेच. निर्मिती, नाश, जीवन हे नित्य आणि अनित्य आहे. त्याच्यामुळं मृत्यू हा भीतीचा विषयच नाही. त्याच्यामुळं मी भीतच नाही. मृत्यूचं, मरणाचं गाव मागं टाकून मी बौद्ध धर्माच्या मानवी जीवन हे माणुसकीचं तत्व, चांगुलपणाचं तत्वज्ञान सांगत फिरतो. मरण हे मरणाचं गाव मी केव्हाच मागं टाकलेलं आहे. आणि मी मला जो मारणार आहे, जो काही जो कोणी मला मारणार आहे, जो कोण दलाल असेल, कोणी का असेना, तो मारणार मला मारणारा बी मरणारच आहे ना, त्यालाही मरणच आहे. आणि त्याच्यामुळं बाबा मी हे मृत्यू हे भी भीतीचा विषय नाही, तर जीवनाचं सत्य आहे. मला मारणारा तो सुद्धा कधी ना कधी मरणारच आहे. त्याच्यामुळे त्याची मला ह्या धमक्याला मी घाबरतही नाही, कधी भीक बी घालत नाही, भीत भीती बी नाही. मी काय वाईट करतो? बौद्ध धम्म ही मानवी जगातल्या मानवी जीवनाची गरज आहे. बौद्ध धम्म ही माणसाचा जीवनाचा उजेड आहे. बौद्ध धम्म हे मानवी जीवनाचा प्रकाश आहे. हा माणुसकीचा, हा समतेचा, हा स्वातंत्र्याचा, हा सन्मानाचा उजेड मातंगाबरोबरच बहुजन समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी मी जीवाचं रान करून वेड्यासारखं महाराष्ट्रभर नव्हे ते चार राज्यामध्ये फिरतो आहे. आणि आता मला हे सांगा की ज्या धर्मानं हे काम करत असताना तुम्हाला राग येतो, पण ज्या धर्मव्यवस्थेनं, ज्या धर्मानं तुम्हाला अजून एकविसाव्या शतकात सुद्धा माणूस म्हणून मानायला इथली धर्म, इथली हिंदू धर्म व्यवस्था तयार नाही. अरे नवरदेव आपला अंजली मांगाचा म्हणून सांगितले, मग मग हनुमान आमचा मा भावना, त्या भावाला भेटायला जाताना सुद्धा नवरदेव घोड्यावरून जाताना मारुती मारुतीच्या मंदिरात जाताना सुद्धा आम्हाला प्रवेश नाकारला जातो. आमचा नवरदेव जर घोड्यावर बसला तर आम्हाला बेदम मारला जातो. मागच्या वर्षी गणपतीचं दर्शन घेतलं म्हणून ताणून ताणून गावातून हा मारलं, हाकलून दिलं.
अरे तुमच्या एखाद्या दगड त्यांच्या दगडाच्या देवा देवापुढचा नैवेद्य जर तुम्ही खाल्ला खाल्ला उपाशी पोटी, त्या दगडाच्या देवाला जर तुम्ही स्पर्श केला, दर्शन घेतलं, तर तो त्यांचा ह्या धर्माचा दगड सुद्धा तुमच्या स्पर्शानं आजही विटाळला जातो, बाटला जातो. म्हणजे दगडाच्या देवाला सुद्धा स्पर्श तुमचा करणं ही विटाळ मानणारी संस्कृती, त्या धर्माचा, त्या विकृतीचा, त्या संस्कृतीचा तुम्हाला राग नाही येत. त्या धर्मव्यवस्थेच्या विरोधात तुम्ही कधी बोलत नाही, त्या धर्मव्यवस्थेच्या विरोधात तुम्ही संघर्षाची त्याचा राग येत नाही तुम्हाला, त्या गुलामीची लाज नाही वाटत तुम्हाला, त्या धर्माच्या ठेकेदार असणाऱ्या ब्राह्मणवादाला मारण्याची भाषा तुम्ही नाही करत. पण माणुसकीच्या चांगुलपणाचं, माणुसकीच्या समतेचं, स्वातंत्र्याचं आणि सुखाचा विचार आणि भूमिका घेऊन फिरणाऱ्या माझ्यासारख्या धम्मप्रचारकाला मात्र मारण्याच्या धमक्या येतात. याचं मात्र निश्चितपणे हे असं आहे, मला त्याची भीती नाही. पण मला मारण्यापूर्वी मात्र जो कोणी मला मारणार आहे, जो दलाल मारणार आहे, जो प्रस्थापिताचा चमचा भडवा मारणार आहे मला, जो कोणी का असना, जर त्या अज्ञान अज्ञानापोटी अज्ञानापोटी जो ज्याला कोणाला मला मारण्याची, जीवे मारण्याची इच्छा आहे, त्याच्याकडून फक्त माझी एकच अपेक्षा आहे की बौद्ध धर्मानुसार पंचशील, दहा पारमिता, अष्टांगिक मार्ग आणि बावीस प्रतिज्ञता प्रतिज्ञा एकंदरच बौद्ध धर्माच्या संस्कार आणि तत्वज्ञानाची अनुभव घे आणि बौद्ध धर्माच्या विचार आणि तत्वज्ञानाचा अनुभव घेतल्यास तुला जर त्याचं त्याच्यामधून जर तुझं भलं झालं, तुझ्या लेकराबाळाचं भलं झालं, तुझ्या कुटुंबाचं चांगलं झालं, भलं झालं, त्याच्यामध्ये तुला सुखाची शाश्वतीचा अनुभव आला तर तुझी सत्सद विवेक बुद्धी जागी कर. आणि बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानानं जर तुझं चांगलं नाही झालं, जर तुझं कल्याण नाही झालं, जर तुझ्या कुटुंबाचं लेकराबाळाचं कल्याण नाही झालं, तर निश्चितपणे तू मला केव्हाही मार, तू मला सांग, त्या ठिकाणी मी येतो, मी घाबरत नाही. तू जिथं म्हणील तिथं येतो. मग तुझ्याकडे ती तलवार असेल, चाकू असेल, दगड असेल, बंदुकीचे गोळे असेल, कशानंही तू मला मारू शकतो. तुझ्या विरुद्ध माझी कोणतीही तक्रार असणार नाही. मी पोलीस स्टेशनला सुद्धा अगोदर सांगेल की मला हे मारण्यापूर्वी हे मला जर ह्यानं मारलं तर याच्या विरोधात कोणतीही कोणतीही तक्रार तुम्ही घेऊ नका, असं हे म्हणतो. आणि म्हणून कुशाल पण बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाचा पहिल्यांदा अनुभव घे. मी काय सांगतोय ते चुकीचं आहे का, वाईट आहे का, समाजाच्या विरोधात आहे का, समाजाच्या समाजाचं वाटोळं वाईट करण्याचं आहे का, चांगलं करण्याचं काम करतोय. आणि तुम्ही समाज प्रस्थापिताच्या नादाला लागून, समरसताच्या मंचच्या नादाला लागून, आर एसच्या दलालाच्या नादाला लागून तुम्ही समाजाचं वाटोळं करत आहे, तिथं तुम्हाला राग येत नाही. पण मी समाजाचं चांगलं करायला निघालं असताना, समाजाला शहाणं करायला निघाले असताना, समाजाचं प्रबोधन करायला निघालं असताना तुम्ही मला मारण्याची धमकी देता. मला त्याचं कारण ज्या ज्या या देशामध्ये जगामध्ये ज्याने ज्यांनी सत्य सांगितलंय त्याला त्याला त्रासच झालेला आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आता मला सांग वाटतं की मला अजिबात मला जर तुमच्याकडून जर मला मरण आलं, हे माझं भाग्य, मी सन्मान समजेल. कारण Dr babasaheb ambedkar चळवळीमध्ये शहीदाचं मरण येणं, भगवान बुद्धांच्या धम्म चळवळीमध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये, धम्म चळवळीमध्ये शहीद होणं, शहीदांचं मरण येणं ही माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान समजेल, सम सन्मान समजेल. आंबेडकरी चळवळीमध्ये शहीद होणं हा आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान म्हणेल. मी त्याची पर्वा करत नाही, माझी इच्छाच आहे पहिल्यापासून. हे हार्ट अटॅकनं मरण्यापेक्षा, म्हातारपणात अनेक रोगानं आजारानं जर खितपून मरण्यापेक्षा, कुठं तर अपघातात मरण्यापेक्षा असं शहीदाचं वीराचं मरण येणं केव्हाही चांगलं. म्हणून माझी पहिल्यापासून इच्छा आहे मला मरण यावं ते विठ्ठल उमपसारखं मरण यावं. आणि मरण्यापूर्वी सुद्धा माझी एक अपेक्षा आहे, जीव जाण्यापूर्वी, या शरीरातला प्राण जाण्यापूर्वी माझी एक अपेक्षा असेल, मरण्यापूर्वी माझ्या मुखातून, माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडावे आणि ते शब्द असतील जय भीम, नम बुद्धाय, बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संगम शरणम गच्छामि.